संपला चाय, खतम हो गई मेरी चाय पी के. चला नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. आज बघितलं कानातले किती सुंदर घातलेत मी, आणि हे सुद्धा क्रिस्टलचं घातलेलं आहे. बघितलं किती छान आहे, हे बघा, अगदी मस्त नाजूक ड्रेसवर घालण्यासारखं आहे. आणि ह्याला मॅचिंग मी असं केलेलं आहे. कसं दिसतंय, छान वाटतंय. आजचा एक विषय बरं का, तुम्हाला सांगते, तुम्ही जे निगेटिव्ह कमेंट करता त्यामधून एवढे काही छान छान विषय मला सुचतात. तर thanks thanks thanks. Negative queen ज्या आहेत ना आमच्या, त्यांनाच काही वेळेला मला thanks म्हणायची पाळी येते. का तर एवढं काहीतरी विचित्र बोलून बसतात. खरं हमारा भी डोका डोका है ना, आम्ही घाणीतनं का चिखलातनं कमळ उगवतो, आमचं विचारांचं कमळ उगवतो चिखलातनं. तर हम तो कमळ वाले ही है, समझने वालों को समझाना, हम कमळ वाले हैं. तर चला, तर तुम्हाला गंमत सांगायची म्हणजे आजची एक कमेंट सांगते बरं का. पहिलं बाई आता परत चहाचा मूड आला, आता राहू दे, आता आलाय तो पहिला मूड. एकदा डोक्यात आलं का नाही की ते बाहेर काढावंच लागतं. याला म्हणतात वेग, विचारांचा वेग आलेला आहे मला आता, आणि तो विचार बाहेर काढलाच पाहिजे. तर गंमत तुम्हाला सांगते, <clears throat> कोण मला काय बोललं आणि त्यातनं मला काय आठवलं हे मी तुम्हाला सांगते बरं का. आता एक अशीच पहिलीच का दुसरीच कमेंट आहे ह्या बाईची, आणि अशी कमेंट करतात, काहीतरी वेडीवाकडी कमेंट केली, शी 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 असं लिहिली बरं का, आणि मग पुढं कमेंट. मी म्हटलं शी आली असली तर पटकन जाऊन ये, प्रॉब्लेम नको नंतर. शीचा वेग धरून उपयोग होत नाही, शी शू हे सगळे वेग थांबवून चालत नाहीत, आलं की गेलं पाहिजे, नाही तर फार प्रॉब्लेम होतो. मी तिला लिहिलं पण हा स्पष्ट, शी आली असली तर पटकन जाऊन या, मग नंतर पुढचा व्हिडिओ बघा, उगा तर डोक्यात त्रास नको तुम्हाला आणि तुमच्या घरच्यांना, वास येईल ना कुठंतरी. तर असो, यावरून मला काय विषय सुचला तुम्हाला सांगते, भन्नाट. Thanks for that subscriber आणि that comment, हां thanks. तर मला काय कळलं की काही वेग जे असतात, वेग म्हणजे अर्जेस, इच्छा, काही काही ज्या इच्छा असतात शरीरातल्या, ज्या इच्छा असतात शरीराच्या, त्याला म्हणतात वेग. मनाच्या असतात त्याला म्हणतात आवेग. कळलं का? म्हणजे इच्छा.
तुम्ही म्हणता किती हलता किती हलता किती हलता, मग ते शकी शकी केल्याशिवाय कसं होईल, व्यायाम नको का व्हायला? हो हळू हलू नका हलू नका, बरोबर आहे तुमचं म्हणणं, अगदी खरं आहे. मी काय तसं म्हणत नाही. काय होतं माहिती का, मी हलले ना की तुम्हाला हलतं ते मेंदूला कळते मला सुद्धा. आता त्यात आणि मी हे असले कपडे घातलेत म्हणजे तुम्हाला सारखं भरपूर हलणार आहे, त्यामुळे मी घट्ट बसायचा प्रयत्न करते हां तुमच्यासाठी, कारण की तुमचाही विचार केलाच पाहिजे. शेवटी आपण एक फॅमिली आहोत, फॅमिली. सो भांडणं होणार, तंटा होणार, प्रेम होणार, स्नेह होणार, आपुलकी होणार, सब कुछ होएगा. तर आता काही काही ज्या गोष्टी असतात शरीराच्या, बघा कुठून कुठे मी कशी उडी मारते. तर माझ्या लक्षात आलं, शी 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 वरून माझ्या लक्षात आलं, जाऊन ये पटकन शीला. आपण म्हणतो ना मुलांना वगैरे म्हणत नाही का लहान मुलांना, जाऊन या शीला, किंवा आपण म्हणतो कोण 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 सोडलं, जाऊन या पटकन शीला, असं म्हणतो. म्हणजे जर का वेळेत शीला गेलं नाही की काय होतं, घाणेरडे गॅस होतात, बरोबर. सगळ्यात पहिली गोष्ट, ही सातत्याने सवय लागली की काय होतं, हळूहळू हळूहळू तुम्हाला भूक लागायची कमी होते, तुमच्या आतड्याची हालचाल कमी होते, कॉन्स्टिपेशनची सवय होते. आणि एकदा भूक लागायची सवय, भूक कमी लागायची सवय सुरू झाली, कारण त्या आतड्याला कळतंय की हे काय बाहेर टाकलं जात नाही आहे, म्हणजे वरनं येण्याची क्रिया कमी व्हायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात भूक लागायची कमी होते. आणि एकदा भूक लागायची कमी झाली की मग सगळे पुढचे प्रॉब्लेम ढीगभर चालू, माहिती आहे ना. मग मनाचे आणि शरीराचे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला चालू होणार, जे काय असतील नसतील जगात ते सगळे. म्हणजे हा एक झाला. आणि एक शीला आलाय आणि तुम्ही गेला नाही की काय होणार, पास ऑन होणार. समजा आता हे बघा, बऱ्याच वेळेला काय होतं, वयोमानानुसार आवरता येत नाही, वेग जो आहे ना तो आवरता येत नाही. आता आमच्या एजमध्ये, आता आम्हाला तर पहिल्यांदा सकाळी उठताना आम्ही बघतच उठणार, आमच्या घरात सगळेच जण पहिलं कोण जाऊन येते फास्ट, जाणार आणि येणार तो पण फास्टच. आमच्या घरात जास्त वेळ तिथंच बसणारे कोण नाहीत, असे गेले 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 म्हणण्यापर्यंत येतात. पण आलेली असताना जर आतमध्ये कोण असलं तर बाप रे, बाहेरच्या माणसाला ते काय म्हणतात ना, आई आठवते आई आठवते, ओ लवकर बाहेर या, ओ लवकर बाहेर या, ओ लवकर बाहेर या, असं म्हणजे ते आवरूच शकत नाही. हे असं भरपूर जणांना असतं. सकाळी एकदा उठलं की म्हणजे आडवा आहे तोवर ठीक आहे, उभं झालं एकदा शरीर, पहिला तिकडं पहिलं जायचं आणि मग पुढं बाकीचं सगळं. तर त्यातले आम्ही.
हे आमच्या सगळ्या घराचं हेरिडिटरी आहे बरं का. उठल्या उठल्या तिकडं पळायचं, ते रिकामच पाहिजे आम्हाला टॉयलेट, चालतच नाही आम्हाला तिथं कोण गेलेलं आहे. म्हणून तुम्हाला मी सांगते, आमच्या घरात मी 2 टॉयलेट केलीत, एक इंडियन आणि एक साधं, म्हणजे एक इंडियन आणि एक कमोड, अशी 2 केलेली आहेत. त्यामुळे ज्यांना जिथं जावं तिथं जावं, पण पटकन जाता येतं हो. काय होतंय, घरात लहान मुलं असली की ती अशी गेली की लवकर येत नाही बाहेर, मग त्यामुळे एकाला 2 टॉयलेट घरात पाहिजे. तेच आमच्या घरात तर पहिल्यापासून ती सवय, एकाला 2 टॉयलेट पाहिजेत. का तर आम्हाला गडबड सगळ्या, कायम गडबड. तुम्हाला सांगते, इतकं अवघड असतं हे आवरणं ना, काय विचारू नका. आणि समजा काही कारणाने तुम्ही हे आवरायची सवय लागली की शरीराला प्रेशर येतं आतमधनं. एकदा तुम्हाला मी सांगते, आता हे टॉयलेटचं झालं बरं का, शिशीवाल्याचं झालं, आता शुशूचं सांगते, सूच बाथरूमचं. काही वेळेला आपल्याला बाथरूम आवरावी लागते खूप वेळेला, तरी मला जरा तरी बाथरूम आवरता येते, शी तर काय मला आवरताच येत नाही, प्रश्नच नाही. आलं की तिकडं पडलंच पाहिजे. मग आम्ही काय दिवसभर परत जात नाही. हं. तर तुम्हाला सांगते, हे शूचं जे प्रकरण आहे की नाही, ते शूचं प्रकरणसुद्धा असंच अवघड आहे. आवरून धरायची, आवरून धरायची, किती ती आवरून धरायची. आणि एकदा आवरून तुम्ही धरायला लागला की मी पोटात दुखतो, वर प्रेशर येतो, डोकं दुखायला लागतो, किती प्रकार होतात. आणि जर का सारखंच आता तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये आहे, त्या ठिकाणी बाथरूमच नाही, तुम्हाला बाथरूम आवरायची सवय आहे, किंवा मग त्यामुळे तुम्ही पाणी कमी पिणार, होय की नाही? पाणी कमी पिणार म्हणजे अर्थातच मग त्यामुळे बऱ्याच वेळेला मुतखडा वगैरे व्हायची शक्यता असते, अशी सूला आवरून आवरून आवरून. मी तुम्हाला माझाच एक किस्से, मी बऱ्याच वेळेला हे किस्से सांगते, कारण आता ह्या आयुष्यामध्ये आमच्याकडे भरपूर अनुभवांची शिदोरी नाही, अनुभवांची गाठोडी आहेत आमच्याकडं. एक नाही, गाठोडीच्याच गाठोडी. त्यात आणि डॉक्टर म्हटल्यावर तर काय विचारू नका, लोकांच्याही अनुभवाची गाठोडी आमच्याजवळ असतात. तर एकदा असंच झालं, <clears throat> मी आणि हे कुठंतरी एका कार्यक्रमाहून येत होतो आणि काय झालं माहिती का, तो होता घाट सेक्शन. मला आली बाथरूमला, असाच पावसाळी हवा होती, बाथरूमला आली. घाट सेक्शनमध्ये कुठेही आम्ही थांबू शकत नव्हतो, कारण की घाट छोटा होता, चिंचोळा होता. पूर्वी घाट छोटे होते ना, रस्ते छोटे होते, आम्ही थांबू शकत नव्हतो, मागच्या गाड्यांना त्रास. आणि त्यात त्या आम्हाला लागलं ट्रॅफिक जॅम लागलं. मला तो काय करावं कळेना, असं काय जबरदस्त तुम्हाला सांगते, बाथरूमला लागली लागली. बरं ट्रॅफिक जॅम, मागणं पुढणं चारी बाजूनी गाड्या. नाहीतर इतर वेळेला कसं होतं माहिती का, की पटकन आपण कुठेतरी जाऊन येऊ शकतो, होल वावरी जावर म्हणायचं, पटकन जाऊन येतो हो. अशा वेळेला जाणार तरी कुठं? त्यातल्या त्यात ट्रॅफिक चालू असेल तर काहीतरी गाडी साईडला जरा करून गाडीच्या साईडला पटकन जाऊन जातंय. म्हणजे हे वेग असतात ते तुम्ही आवरूच शकत नाही. शी, शू, पुन्हा शिंक, खोकला, पादणे, ढेकर, हे काही तुम्ही आवरूच शकत नाही. अगदी तुम्हाला सांगते, काही काही जे आहेत ते. तर त्यामुळे मग कसं होतं की तसं ते मला काय बाथरूमला जायला मिळालं नाही. आणि मी तुम्हाला सांगते, गाडीतनं उतरायला जमेना. गाडीतनं उतरले, जरा मी हलले तरी मला माहीत होतं म्हणजे आता होणारच आहे मला. बरं, पुरुषांचं बरं आहे हो, काय एखादी पाण्याची एखादी बाटली असली, पाणी टाकून दिलं त्यांचं, त्याने ती गाडीत बसून सुद्धा सू करू शकतात पुरुष लोक. बायकांनी काय करायचं? बायकांना तसंही गाडीत बसून काय करता येत नाही. पुरुषांचं बरं आहे आपलं. तर त्यामुळे तोही प्रॉब्लेम. तुम्हाला मी सांगते, कशी बशी मी जीवाच्या आकांतानी देवाचा धावा करून कशी तरी गाडीतनं मी उतरते. कुणाच्या तरी घरासमोर गाडी उभी केली, मी बाथरूमला भरकन जाऊन आले कशी बशी. म्हणजे सांगू नये, अक्षरशः सगळा लोंढा, साडी होती सगळा लोंढा. हे होतंय बरं, इथं हे संपलं नाही इथं. त्याच्यानंतर जवळजवळ तास दीड तास मला आली होती ना अर्जंट, ती तास दीड तास थांबली. असं काय असं नाही की आता जाऊन आले आणि तास दीड तास नाही, मला ती आलीच होती. त्यामुळं तुम्हाला सांगते, नंतर जवळजवळ 6 ते 7 महिने मला त्रास झाला. अखंड लिकेज व्हायचं, अखंड बाथरूम टिपिक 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 गळायची. बाई तुम्हाला सांगते, मी दिवसाला 5-5 6-6 ते सॅनिटरी पॅड घ्यायचे. असं सॅनिटरी पॅड घेतलं की तासाभरात बसायचं, भरायचं. दिवसाला एक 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 अख्खा असा सॅनिटरी पॅड लागायचा मला पॅकेट. आणि घरातही घाण वास, कपड्यांना घाण वास, ते सॅनिटरी पॅड्स टाकलेले सारखे, आजच्याच आपण उद्याच टाकणार ना कचऱ्याच्या डब्यात, त्याचा घाण वास घरामध्ये. अक्षरशः मला असं वाटायचं की मी तरी एखाद्या दुसऱ्या घरात जाऊन राहते किंवा घरातल्यानी तरी दुसरीकडं तरी कुठंतरी जाऊन राहावं असं मला वाटायचं. सगळ्या कपड्यांना असा एक विशिष्ट टिपिकल घाण वास. आणि झोपलं की नाही तर मी जेवढं कॉटवरती एक एक दोन दोन प्लॅस्टिक घालायची, अशी मोठे मोठे विकत आणले मी प्लॅस्टिक रबर, आणि ते घालायचे, त्याच्यावर एक एक दोन दोन बेडशीट घालायचे, कसं बसं रात्री झोपायचे. ते सुद्धा सगळं थपथपलेलं असायचं. सगळे उठायच्या आत मी उठून आंघोळ करून पुन्हा सॅनिटरी पॅड घेऊन फ्रेश व्हायचा प्रयत्न करायचे. मी 6 महिने त्रास सहन केला, 6 महिने.
बरं, हे मी कुणाला सांगूही शकत नव्हते, सगळ्यांच्या लक्षात येत होतं. सगळे म्हणायचे हल्ली घाणवास येतोय, घाणवास येतोय, घरात घाणवास येतोय. उदबत्त्या लावायच्या, सारखं घरामध्ये सेंट मारायचे, स्वतःच्या अंगावर सारखं मी सेंट मारून घ्यायचे. तुम्हाला सांगते एवढा त्रास झाला मला. तर मला काय म्हणायचं होतं की हे असे जर का काही वेग म्हणजे शी शू वगैरे हे जर का आपण ते ऊर्जा नाही, त्या इच्छा, त्या अर्जेस, ते वेग जर का आपण त्या त्या वेळेला गेलो नाही की त्याचे असे उलटे परिणाम होतात. मग तुम्ही म्हणाल नंतर काय केलं? 6-8 महिने तुम्हाला सांगते मी हे सहन केलं. त्याच्यानंतर जेवढ्या म्हणजे योगा असतील ते सगळे योगांचे सगळे व्हिडिओज बघायचे, त्याप्रमाणे करायचे. तुम्हाला सांगते खूप त्रास झाला. 6-8 महिने मी हे रडकुंडीला आले आणि त्याच्यानंतर मात्र ते हळूहळू हळूहळू कमी झालं. जसं माझे पिरियड्सही कमी झाले, सगळंच गेलं हळूहळू. त्यानंतर जरासं मला, आणि मग मी काय केलं माहिती आहे का, मी डॉक्टरांच्याकडे जाऊन मी कॅल्शियमच्या गोळ्या घेतल्या. म्हटलं मला कॅल्शियम पाहिजे, कॅल्शियम पाहिजे, मल्टीव्हिटॅमिन घेणार मी. कारण मला माहीत होतं की त्या ह्याच्यातलं म्हणजे आपलं ब्लॅडर जे आहे किंवा युरिनरी ब्लॅडर, मूत्राशय जिथे म्हणतो आपण त्याला, त्याची त्या दिवशी अशी ताणून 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 सगळं ते लूज पडलो. म्हणजे कसं की मग त्यामुळं मग ते पुन्हा नॉर्मलला यायला खूप वेळ लागला. तर त्यासाठी मी विटॅमिन्स, कॅल्शियम आणि काही योगाचे पोश्चर केले. मला माहीत नाही कशाने फरक पडला, पण त्यानंतर ते हळूहळू हळूहळू कमी झालं. म्हणजे सुरुवातीला दिवसाला 10 पॅड वापरायचे, मग 8 झाले, मग 6 झाले, मग 4 झाले, मग 3 झाले, 2 झाले, मग 1 झाला. आणि काय व्हायचं, ते एवढे पॅड्स वापरूनसुद्धा रॅश यायची, काय ते त्रास सहन सांगायचं. तर हे असे काही काही गोष्टी ह्या वेळेत लगेच आलं की जायला पाहिजे, आलं की जायला पाहिजे, आवरून थांबता येणं शक्य नाही, थांबू नये. तसंच तुम्हाला एक अगदी साधी गोष्ट सांगते की आपल्याला शिंक, आपण शिंक आली, शिंक जर दाबली तर काय होतं माहिती आहे का, त्याचं सगळं छातीवर प्रेशर येतं, शिंक दाबू शकत नाही तुम्ही. त्याचप्रमाणे तुम्हाला खोकला दाबला की तुम्हाला काय होतं माहिती आहे का, रक्त येतो काही वेळेला छातीतनं, हार्टवर तर प्रेशर येतो, काही वेळेला रक्त येतो, खोकलासुद्धा तुम्ही दाबू शकत नाही. साध्या साध्या गोष्टी आहेत ह्या, आपण दाबू नाही शकत. पुन्हा डब करून ढेकर, 4 लोकांच्यात आपण ढेकर हे करायचा प्रयत्न करतो तरी ते बाहेर पडतंच, तरी आपण ते जरा तरी आपण दाबू शकतो. पण काही लोकांना अजिबात दाबता येत नाही, नाहीतर त्याचं प्रेशर येतो आतल्या अवयवांवर. त्याचप्रमाणे गॅस सोडणे म्हणजे पादणे हा जो प्रकार आहे तो सुद्धा तुम्ही आवरू शकत नाही बरं का. तो जर का आवरला तर तुम्हाला पोटात दुखायला लागतं आणि ते घाण गॅसेस जास्त होतात, ते पास करावेसेच वाटतात आणि ते पास केले जातातच.
बऱ्याच वेळेला काय होतं की आफ्टर डिलिव्हरी वगैरे कसं की ते अवयव सगळेच खालचे जे असतात मसल्स सगळे लूज पडतात आणि हे सगळे असे गॅसेस, वायू जो म्हणतो आपण तो असा आपोआप पास होत असतो तो. तर हाही एक प्रकार, आपण ते आवरू शकत नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ना त्या आपण नाही आवरू शकत, त्याचा आपल्याला त्रास होतो. अगदी साधं रडणं जे आहे, डोळ्यातनं येणारे अश्रू, ते जर का तुम्ही येऊ द्यायचं नाही असं ठरवलं तर काय होतं तुम्ही मला सांगा. एकतर डोळे सुजतात, लाल होतात, डोकं दुखायला लागते, प्रेशर येतं, ब्लड प्रेशरवर त्रास होतो, मग काय करावं कळत नाही. दुसरं नाकातनं सर्दी म्हणजे सर्दी होते, घशाला त्रास होतो, कारण की ते थांबवलेले अश्रू कुठून तरी बाहेर पडायला पाहिजेत ना. घसा खवखवायला लागतो, हजार भानगडी. म्हणजे याही गोष्टी तुम्ही सावरू शकत नाही, आवरू शकत नाही. आता काही काही गोष्टी असतात, आता भूक लागली, भूक ही सुद्धा एक शरीराची इच्छाच आहे, पण ती तुम्ही आवरू शकता. खूप भूक लागली आहे, आवरू शकता. खूप तहान लागलेली आहे, आवरू शकता तुम्ही. म्हणजे काही झोप आली आहे खूप, तुम्ही आवरू शकता. पण ह्या बाकीच्या ज्या क्रिया मी आत्ता तुम्हाला सांगितल्या त्या विशिष्ट काळापेक्षा जास्त तुम्ही आवरू शकत नाही. आणि जर का तुम्ही असं सावरून धरलं, आवरून धरलं तर त्याचा प्रचंड शरीरावरती वाईट परिणाम होतो, प्रामुख्याने हृदयावरती त्याचा खूप वाईट परिणाम, सगळं प्रेशर हृदयावरती येतं. त्यामुळे अगदी साध्या साध्या मनाचे सुद्धा काही काही इच्छा, राग असतात, राग, आता राग ही सुद्धा एक इच्छाच आहे की नाही मनाची, ती तुम्ही आवरू शकता, पण काही वेळेला कंट्रोल होत नाही तुम्हाला, मग त्याचा तुम्हाला त्रास होतो, दुसऱ्यांना त्रास होतो, तुम्हाला त्रास होतो, त्याचे परिणाम भोगावे लागतात. पण तो तुम्ही आवरू शकता, ते तुमच्या हातात आहे, तर ते तुम्ही आवरावं. लोभ, राग, लोभ, लोभ ही सुद्धा एक इच्छाच आहे ना, हाव, ती सुद्धा तुम्ही आवरू शकता. म्हणजे मनाच्या ज्या ह्या सगळ्या आहेत, राग, लोभ, मोह, माया, जेलसी, ह्या सगळ्या, अहंकार, भय म्हणजे घाबरणे, शोक करणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या मनाच्या आहेत, ह्या इच्छा ज्या आहेत त्या तुम्ही आवरू शकता. पण शरीराच्या ह्या काही इच्छा आहेत त्या तुम्ही अजिबात म्हणजे अजिबात आवरू शकत नाही. आज मला सहज एका कमेंटवरून हे तुमच्याशी बोलावंसं वाटलं आणि म्हणून म्हटलं की आता तुम्हाला सांगावं की काही काही ज्या गोष्टी आहेत त्या आपण कितीही म्हटल्या तरी त्या आपण आवरू शकत नाही आणि आवरू पण नव्हे, हेही तेवढंच खरं, कारण की त्याचा प्रचंड वाईट परिणाम होतो शरीरावरती. साधा राग म्हणा, तुम्ही सारखं दाबायला लागले की तुमचं बीपी चढायला लागतं, आहेच की नाही साधी गोष्ट. म्हणजे शारीरिक इच्छा किंवा जे मी तुम्हाला वेग सांगितले, अर्जेस सांगितले, ह्या ज्या गोष्टी दाबल्या की त्याचा काही ना काहीतरी शरीरावर परिणाम दिसतोच, तसंच हे सुद्धा आहे. म्हणजे शरीराच्या आणि मनाच्या ज्या काही इच्छा असतात त्या व्यक्त व्हायलाच पाहिजेत. आपण भावनांना व्यक्त म्हणतो ना, शरीराच्या इच्छांना आपण पास करणे म्हणतो, पास ऑन करणे किंवा पूर्तता करणे त्या इच्छांची असं आपण म्हणू ना. अगदी तुम्हाला सांगते की काही काही ज्या इच्छा आहेत त्यांच्यावरती आपण त्या आपल्याला काही वेळेला शक्य होत नाहीत, काही इच्छा आहेत त्या शरीराच्या पूर्ण करणं, मग त्याच्यावरती तुम्ही कंट्रोल केला पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळेला तुम्हाला कामभावनेवरती वगैरे तुम्हाला कंट्रोल केलं पाहिजे या गोष्टींवरती. असं नाही ना तुम्ही म्हणू शकत की नाही नाही बाबा आता हे हे काही हे मला काही सहन होत नाही आहे तर म्हणून असं असं केलं, असं नाही ना म्हणू शकत तुम्ही. काहीतरी आहेत ना त्याचे वाईट परिणाम, तर त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही कंट्रोल केल्या पाहिजेत. पण म्हणजे मनाच्या ज्या इच्छा आहेत त्याच्यावर तुम्ही कंट्रोल करू शकता, पण ह्या ज्या शरीराच्या इच्छा आहेत, काही इच्छा, आता कामवासना ही थोडीफार मनाची आणि शरीराची दोन्ही पण आहे, पण <clears throat> मनाने त्याच्यावर कंट्रोल करू शकता. तसंच बाकीच्यासुद्धा शरीराच्या इच्छांवरती तुम्ही थोडाफार कंट्रोल करू शकता, परंतु ते कंट्रोल करणं कितपत नाहीच, म्हणजे योग्य नाहीच आहे, तुम्ही नाहीच करू शकत. तर हे आज मला खास मुद्दाम बोलावंसं वाटलं याविषयी. तर तुम्हाला आणि कुठल्या अशा इच्छा वाटत आहेत किंवा कुठले वेग आठवत आहेत बघा तुम्हाला, की जे आपण कंट्रोल करू शकत नाही, तुम्हाला काही आठवत आहेत काय बघा बरं.